जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकरी बांधवांना अनुदानाची प्रतीक्षा लागलेली आहे. ते म्हणजे गेल्या वर्षी सन 2023चं कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे, म्हणजे भावांतर योजनेचं जे अनुदान आहे ते आता म्हणजे गेल्या वेळेस 21 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली होती की त्या तारखेला परंतु नंतर पुन्हा परळीतील कार्यक्रमामध्ये राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी 10 सप्टेंबरपर्यंत ही रक्कम खात्यात जमा होईल असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु तसं अद्यापही झालेलं नाही. आणि मित्रांनो, आता म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांचे ई पीक पाहणी केलेले आहे आणि यादीमध्ये नाव आलेलं नाही, तर अशांना ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी तसेच सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत योजनाची अंमलबजावणी करण्याबाबतचा एक प्रेस नोट या ठिकाणी काय करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेत प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादित कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 प्रति हेक्टरच्या मर्यादित मदत देण्याचा निर्णय शासनाने कृषी विभागामार्फत घेतलेला आहे. यासाठी ई पीक पाहणी नोंदीनुसार शेतकरी खातेदार यांच्या याद्या कृषी विभागाने गावनिहाय ठळक ठिकाणी प्रसिद्ध केल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद आहे, मात्र ई पीक पाहणीमध्ये त्यांचे नाव आले नाही, अशा काही तक्रारी आहेत. त्यावरून ठिकाणावरून प्राप्त झालेल्या बाब कृषी विभागाने महसूल विभागास निदर्शनास दिलेले आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची ई पीक पाहणीमध्ये जरी नाव नसेल आणि जर आपली जर नोंद सातबारा आली असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण आता हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी तारीख पण बघू शकता, दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे आजच्या दिवशी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. विषय आहे ई पीक पाहणी तसेच सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना अंमलबजावणीबाबतचं. तर मित्रांनो, कापूस सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये याकरिता खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. खरीप हंगाम 2023च्या सातबारा उतार्यावर नोंद असून ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेले खातेदार खरीप 2023 हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या कारवाई पद्धती अंतर्गत गावनिहाय ई पीक पाहणी यादी वरून संबंधित तलाठी यांनी गाव नमुना नंबर सातबारावरून या ई पीक पाहणी यादीत नाव नसलेले परंतु त्यांचे सातबारावर कापूस व सोयाबीन पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांची यादी खालील नमुन्यात करावी आणि ती सही करून संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांना देण्यात यावे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, जे सुरुवातीला या ठिकाणी अनुक्रमांक येणार आहे, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव आहे, नंतर त्या शेतकऱ्याचं गाव आहे, त्याचा तालुका आहे, जिल्हा आहे, नंतर गट क्रमांक आणि एकूण सोयाबीन खालील पिकाखालील क्षेत्र आणि कापूस पिकाखालील जे क्षेत्र आहे ते येणार आहे. पुन्हा मित्रांनो, तसंच राज्यात आदिवासी शेतकऱ्यांना वनपत्ते वितरित करण्यात आलेले आहेत. अशा वनपत्ते धारकापैकी ज्या वनपत्त्यावर खरीप 2023 हंगामात कापूस आणि सोयाबीन अथवा दोन्ही पिकाची लागवड केली याबाबतची गावनिहाय वनपत्ता क्रमांक तसंच वनपट्टा धारक पूर्ण नाव, कापूस व सोयाबीन पिकाखालील क्षेत्र असलेली संबंधित माहिती घ्यायची. तसंच चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील गावाचे भूमी अभिलेख डिजिटाईज झालेले नाही, त्यामुळे येथे ई पीक पाहणी होऊ शकले नाही. अशा ठिकाणी जेथे भूमी अभिलेख झालेले नाही तेथील गावातील तलाठी यांच्याकडून गावातील खाते क्रमांक निहाय खातेदार संपूर्ण नाव, कापूस व सोयाबीन पिकाखालील पेरणी झालेले क्षेत्र याची माहिती सहीनिशी घेऊन ती खालील तक्त्यात संकलित करून जिल्हास्तरावरून जिल्हाधिकारी यांनी ही यादी अंतिम करून कृषी विभागास देण्यात यावी. याबाबतच्या सूचना दिनांक 3/9/2024 रोजी आयोजित करण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सक्षम देण्यात आलेल्या आहेत. तरी वरील प्रमाणे माहिती तात्काळ कृषी विभाग उपलब्ध करून देण्यात यावी. या ठिकाणी आपण बघू शकता आपला स्नेहांकित राजेश कुमार, अप्पर सचिव महसूल व
रांगोळी हेच बघा. मोबाईल घेतल्यावर.